दरम्यान विशाळगड परिसरातील हल्ल्याच्या घटनेनंतर संभाजीराजे छत्रपती यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. जो प्रकार घडला त्यामध्ये शिवभक्तांचा दोष नाही, जर गुन्हा दाखल करायचा असेल तर आपल्यावर गुन्हा दाखल करावा असं सांगून मुख्यमंत्र्यांनी झालेल्या गोष्टी दुरुस्त करू असं सांगितलं. तसंच विशाळगडावरील अतिक्रमणाबाबत सोमवारी कारवाई करण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केली.
आणि तो आज आक्रोश त्यांनी दाखवून दिला. पण थोड्या गोष्टी घडल्या, मी मान्य करतो, पण मी त्या शिवभक्तांना पूर्ण दोषी असं म्हणू शकणार नाही. हे जर सरकारने निर्णय पूर्वीच घेतले असते, पूर्वीच दशकाच्या अगोदर घेतले असते, अनेक दशकाच्या अगोदर घेतले असते, तर हा विषयच आला नसता. मी आत्ता आलो, या 1.5 वर्षात मी विशाळगडसाठी लढतोय, पण हा लढा अनेक दशकापासून अनेक संघटनांनी सुद्धा उभा केलेला आहे. मी निमित्त आहे नुसतं, आणि म्हणून तुम्हाला तो आक्रोश शिवभक्तांचा दिसला असेल. ठीक आहे, आता मी तर काय बोलणार ना. जर काय सरकारला वाटत असेल की कोणतरी गुन्हेगार आहे, तर पहिला गुन्हेगार मीच आहे. माझ्यावरच त्यांनी कारवाई करावी किंवा माझ्यावरच गुन्हा त्यांनी इम्प्लिमेंट करावा. म्हणून मुख्य जिल्हाधिकारी त्यांच्याशी बोलले जाऊन, जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना परिस्थिती समजून सांगितली की अतिक्रमण तर आहेचच, पण आज जर आपण निर्णय घेतला नाही तर परिस्थिती आपल्या हातातनं बाहेर जाऊ शकते. आणि म्हणून मग मुख्यमंत्र्यांना सुद्धा तो निर्णय घ्यावा लागला, सरकारला निर्णय घ्यावा लागला. आता तो निर्णय त्यांनी अंमलात आणावा.
तर विशाळगड दर्गा परिसरातील दगडफेक, नुकसान आणि गजापूर परिसरातील मुस्लिम वस्तीवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी पोलिसांकडून संशयितांचा शोध सुरू आहे. गुन्हेगारांवर कडक कारवाई केली जाईल अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी दिली आहे.
आंदोलन हे परवानगी दिलेली नव्हती प्रशासनाने आंदोलनांना. त्याचबरोबर आंदोलनातून परत जात असताना जे काही नुकसान या मॉबने केलेलं आहे त्या अनुषंगाने आता झालेल्या नुकसानीचे पंचनामे हे महसूल विभागातर्फे व पोलीस विभागातर्फे सुरू करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर विशाळगडावरील जी घटना आहे ही दगडफेकीची घटना आहे. त्याचबरोबर विशाळगडाचा पायथा आणि विशाळगडाच्या पायथ्यावरून गजापूरकडे येत असताना जे काही नुकसान झालेलं आहे घरांचं, हॉटेलचं किंवा इतर सर्व गोष्टींचं, त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यासाठी प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. यामध्ये जे समाज माध्यमांमध्ये किंवा पोलीस दलातर्फे जी व्हिडिओग्राफी करण्यात आलेली आहे आंदोलनाची, यातून आरोपींचा शोध घेऊन त्यासाठी देखील तात्काळ आम्ही पथक तयार करून त्यांना लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करतोय.